प्रथम पोस्ट पूर्ण त्या समाजाची दिशाभूल करत आहात म्हणून मला महाराष्ट्र शासनाला आणि प्रशासनाला विनंती करायची आहे तुम्ही शेतकऱ्या तो गरीब शेतकरी आज भयानक अवस्थापरी सापडलेला आहे त्याकडे कुणाही राजकीय नेत्याचं आपला विषय काय आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आम्ही शेतकऱ्यांना सोबत घेऊन दोन तीन दिवस माग एकतीस तारीख एकतीस ऑगस्ट एक, एक, एक सप्टेंबर आणि दोन सप्टेंबर अशी तीन दिवस सतत लातूर मध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि अतिवृष्टी झाल्यामुळं अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी साचलं अनेक आपले लातूर जिल्ह्याचे तलाव मोठे किंवा धरण भरल्यामुळं ते पाणी नदीत सोडलं नदीकांतल्याही शे नदीकाठचे जे शेतकरी होते त्यांच्याही शेतामध्ये पाणी जाऊन नुकसान झालंय परंतु या मुख्यमंत्री लातूरला आले होते त्यांनी सांगितलं की पंचनाम्यांची काही गरज नाही परंतु आज काही ठिकाणी पंचनामे होत आहेत काही ठिकाणी होत नाहीत म्हणजे शेतकऱ्यांना वेड्यात काढण्याचं चा काम चालू आहे खरं तर माझा असं आमचा अशी मागणी आहे की शेतकऱ्यांना पंचनाम्याच्या वगैरे फेऱ्यात तुम्ही अडकू नका शेतकऱ्यांना तुम्ही डायरेक्ट पन्नास हजाराची हेक्टरी मदत करा ही है आमची पहिली मागणी आहे दुसरी मागणी आमची अशी आहे की चार हजार रुपये सोयाबीनचा भाव झालाय बेचाळीसशे चार हजार रुपये आणि काल सरकारनं जाहीर केलंय कृषी मंत्र्यांनी जाहीर केलंय की आम्ही हमी भावानुसार सोयाबीन खरेदी करू परंतु हमी भावानुसार जरी सोयाबीन खरेदी केलं तर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये हमी भाव आहे म्हणजे चार हजार आठशे ब्याण्णव रुपयानुसार जर आपण सातसावर जे धरलं तर चौतीस हजार रुपये होतात आणि अठ्ठावीस हजार रुपये हा एकरी शेतकऱ्यांचा सोयाबीनचा खर्च आहे त्याच्यामुळे सोयाबीन परवडू शकत नाही सो म्हणजे हमी भावानं जरी खरेदी केलं तरी दुसरी आमची मागणी अशी आहे की शेतकऱ्यांना आठ हजार रुपये सोयाबीनला प्रति क्विंटल भाव देण्यात यावा ई पीक पाणीची जी आट आहे ती ई पीक पाहणीची आट त्यांनी असं केलं की के विमा किंवा नुकसान भरपाई किंवा अनुदान ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाणी केलेली आहे त्यांनाच मिळणार परंतु अनेक शेतकऱ्यांचं सर्व्हर डाऊन असल्यामुळं या कंपनीचं पीक पाणी त्यांचे होत नाही आणि म्हणून ती आट सुद्धा यांनी तात्काळ रद्द करावी यासोबत ज्या शेतकऱ्यांना गतवर्षी दुष्काळी परिस्थिती होती दुष्काळी परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना विमा मिळणं गरजेचं होतं परंतु शेतकऱ्यांना विमा लातूर जिल्ह्यामध्ये मिळालेला नाही त्यामुळं खरीपाचा आणि रब्बीचा दोन्ही विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात यावा या त्या मागण्यासाठी आम्ही आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं शेतकऱ्यांना घेऊन या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करत आहोत जर आता हे आम्ही आंदोलन सुरुवात केली आहे संपूर्ण जिल्ह्यामध्ये या दोन तीन दिवसामध्ये आम्ही रस्ता रोको आंदोलन कॅन्डल मार्च काढणार आहोत जर समजा या लोकांनी आता ज्या आमच्या मागण्या मान्य नाही केल्या सोयाबीनला भाव नाही दिला शेतकऱ्यांना मदत नाही केली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हाधिकारी कार्यालयावर सुद्धा जाऊन तोडफोड आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही याची यांनी नोंद घ्यावी प्रथम पोस्ट